राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी S M nine news Marathi या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
आज तीन जानेवारी आपण क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करत असताना मी आज खंबीरपणे, स्वतंत्रपणे माझे विचार मांडू शकते, त्याचं एकमेव कारण आहे की हे ज्योतिराव माझ्या पाठीशी आहेत. आणि त्यामुळे साहेब, मी आपली अर्धांगिनी तर आहेच, पण तत्पूर्वी मी आपली खूप मोठी फॅन आहे. आणि आपल्या हातून अशीच गोरगरीब लोकांची, दीनदलित लोकांची, कष्टकरी लोकांची सेवा घडत राहो. आणि या मंचावरून मी आपल्या सर्वांना सांगते, साहेब कुटुंबाला वेळ कमी देतात. माझ्या लेकीला, माझी लेक दोन वर्षाची, तिलाही वेळ कमी देतात, पण आम्ही हे सर्वजण समजून घेत आहोत, कारण आमच्यावरती गणपतराव देशमुखांचे संस्कार आहेत. आणि ते संस्कार पुढे घेऊन जात असताना आपण सर्वांनी आमची साथ द्यावी, एवढीच नम्र विनंती या मंचाच्या माध्यमातून आपल्या सर्वांना करते. आणि पुन्हा एकदा साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.